नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर पाहूया एक महत्त्वाची बातमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये सायकलस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात बोलेरोचा अपघात झालेला आहे. दुभाजकाला धडकून गाडी पलटी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जालना रोडवर आज आकाशवाणीकडून जात असलेल्या बोलेरो गाडीचा मोटरसायकल व सायकल चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात अपघात झालेला आहे. दुचाकी चालक आणि सायकल चालक हे दुभाजकाच्या बाजूने जात होते. बोलेरो चालक सरळ रस्त्याने जात होता, परंतु सायकल चालक हा मधोमध असल्याने कोणत्या दिशेने गाडी घ्यावी हे बोलेरो चालकाला लक्षात आलेलं नाही. त्याने दुचाकी चालक व मोटरसायकल चालकाचे प्राण वाचवण्यासाठी गाडी दुभाजकावर घातली. यामध्ये गाडी पलटी यामध्ये गाडी पलटी झाली आहे. गाडीमध्ये फक्त चालक होता. गाडी पलटी होताच चालकाला सुखरूप गाडीतून बाहेर काढण्यात यश आलेले आहे. धन्यवाद.